नमस्कार मित्रांनो, मी Gautam wavhal माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे 7 जन्म स्वर्ग आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता तुमच्या मनामध्ये नेमका प्रश्न निर्माण झालाच असेल की मी असं का म्हणतोय, कुठले 7 जन्म आणि कुठला स्वर्ग, आणि परत मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय, तर मी नेमकं 7 जन्म स्वर्ग असं का म्हणतोय, का दुसरं कोणी असं म्हणतंय आणि ते कशामुळं म्हणतंय आणि त्याला नेमकं कारण काय आहे? मित्रांनो, असे जर विविध प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होत असतील तर त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायची आहेत. तर वेळ न दवडता चला बघूया की आजचा व्हिडिओ 7 जन्म स्वर्ग आणि त्याला मी क्वेश्चन मार्क दिलाय म्हणजे नेमकं काय. तर मित्रांनो, हा जो काही शब्दप्रयोग आहे किंवा हा जो शब्द आहे 7 जन्म स्वर्ग मिळाला असता मिळेल, असं एक विद्वान व्यक्तिमत्व या भारत देशामध्ये जन्मलेलं विद्वान व्यक्तिमत्व, आणि ते व्यक्तिमत्व हे म्हणजेच या भारत देशाचे गृहमंत्री, होम मिनिस्टर ज्याला म्हटलं जातं, की ज्यांच्याकडे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम ज्या यंत्रणेकडे असतं त्या यंत्रणेचे प्रमुख म्हणजे हे व्यक्तिमत्व आहे. आणि ते व्यक्तिमत्वाच्या तोंडून हे शब्द पडलेले आहेत आणि ते का पडले तर मित्रांनो, सध्या संसदेचं हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये एक मुद्दा उपस्थित केला गेलाय आणि तो मुद्दा म्हणजे दुसरा तिसरा काही नसून आपल्या या भारत देश ज्या नियमावर किंवा ज्या पुस्तकाच्या नियमाप्रमाणे चालतो त्या पुस्तकाला आपण संविधान असं म्हणतो. आणि ते संविधान ज्यावेळेस निर्माण झालं तेव्हापासून तर आजपर्यंत त्याला आता 75 वर्ष होत आहेत. आणि मग 75 वर्षामध्ये संविधानाने या भारत देशाला काय दिलं, संविधानामुळं या भारत देशाला काय मिळालं आणि संविधानाने या भारत देशाला कसं मजबूत ठेवलं याच्यावर संसदेमध्ये चर्चा चालू आहे. आणि त्या चर्चेमध्ये हा मुद्दा उपस्थित केला गेला आणि त्याला म्हणजेच सत्ताधारी असलेला आजचा भारतीय जनता पार्टी, त्याचे गृहमंत्री, त्यांनी विरोधकांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दिलंय आणि ते उत्तर देताना ते काय
आंबेडकर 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 आंबेडकर, इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
मग जर असं उत्तर देत असतील तर मग आता तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेच असतील की हा माणूस भारत देशाचा गृहमंत्री, आणि तो गृहमंत्री जर असं बोलत असेल याचा अर्थ संविधान प्रक्रियेच्या विरोधी किंवा संविधान निर्मात्याच्या विरोधी आहे असंच म्हणावं लागेल. कारण त्यांचं बोलणं जर म्हटलं तर हे बोलणं देशामधल्या 97% लोकांना किंवा संविधानप्रेमी लोकांना, ज्यांच्या हजारो पिढ्या ह्या खिपचत पडल्या होत्या, गाव कुसाबाहेर होत्या, हक्कापासून वंचित होत्या, या लोकांवर ह्या एका शब्दामुळे किंवा त्यांच्या या एका वाक्यामुळे, त्यांच्या या बोलण्यामुळे त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर त्याचा प्रभाव झालेला दिसतोय. आणि मित्रांनो, तुम्ही म्हणाला असं कसं काय, तर मित्रांनो, भारत देशाने संविधान बनवण्याची प्रक्रिया ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चाही झाली, आपल्याला माहीतच आहे. आणि चर्चा झाल्यानंतर 29 ऑगस्ट 1947ला या संविधान बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये म्हणजे ड्राफ्टिंग कमिटी ज्याला आपण म्हणतो, त्या ड्राफ्टिंग कमिटीवर बाबासाहेबांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. आणि बाबासाहेबांनी त्यानंतर 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहोरात्र कष्ट करून या संविधान प्रक्रियेची निर्मिती किंवा संविधानाची निर्मिती केली आणि ते संविधान 26 नोव्हेंबर 1949ला या भारत देशाला अर्पण केलं आणि 26 जानेवारी 1950 पासून या देशावर त्याचा अंमल चालू झाला. आणि त्या दिवसापासून या भारत देशामध्ये राहणारा गरीब, श्रीमंत, उच्च, नीच या सर्वांना समान अधिकार मिळाले. म्हणजे आपल्याला माहीतच आहे की भारत देशाचं जे प्रियंबल सांगतं की या भारत देशामध्ये म्हणजे आम्ही भारताचे लोक, म्हणजे हा भारत देश जो आहे तो भारत देश चालवण्याची जबाबदारी आमची आहे. आणि त्या भारत देशामध्ये जन्मलेल्या प्रत्येक माणसाला, सर्वसामान्य माणूस असेल, श्रीमंत माणूस असेल, सर्वांना स्वतंत्र, समता, बंधुता आणि न्याय याची हमी हे संविधान देतं की जी हमी हजारो वर्षापासून नाकारलेली होती. कशी? तर या संविधानाने सर्वसामान्य माणसाला किंवा भारतीय माणसाला फंडामेंटल राईट्स दिले. फंडामेंटल्स म्हणजे काय? तर मूलभूत हक्क दिले. कुठले कुठले हक्क दिले? समतेचा हक्क दिला. या समतेच्या हक्कामध्ये कायद्यापुढे सर्व मंडळी समान असतील, कोणी उच्चही नसेल आणि कोणी नीचही नसेल, सर्व कायद्यापुढे समान असतील. कोणालाही त्याच्या जात धर्म पंथावरून डावलता येणार नाही. मग ती नोकरीची जागा असेल, ती राहण्याची जागा असेल की ती बैठकीची जागा असेल, कुठल्याही जागेवरून त्याला त्याच्या जात पंथ लिंगावरून त्याला तुम्हाला दूर करता येत नाही किंवा त्याला डावलता येत नाही. एवढंच की काय मित्रांनो, पण या भारत देशामध्ये जी काही जातीयता आहे, जी धर्मांधता आहे, 17 कलम जे दिलंय त्यामुळं तर अस्पृश्यता नष्ट करून टाकलेली आहे. पुढचं जर बघितलं तर तो हक्क आहे स्वातंत्र्याचा हक्क. म्हणजे हजारो वर्षापासून ज्या मंडळींना बोलण्याची संधीच नव्हती, आपल्या मनातले विचार मांडण्याची संधीच नव्हती, अशा मंडळींना बोलण्याचा हक्क मिळाला, चालण्याचा हक्क मिळाला, आपले विचार मांडण्याचा हक्क मिळाला, त्याला आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतो. आणि ते जर गव्हर्नमेंट आपल्याला देत नसेल तर आपण त्यावर संघटन करून एकत्र येऊन लोक शासनासमोर मोर्चा आंदोलन करण्याचा सुद्धा हक्क या संविधानाने दिला. एवढंच की काय, पण सर्वसामान्य जनतेवर जर कोणी शोषण करत असेल, अन्याय अत्याचार करत असेल तर तो कायद्यानं गुन्हा आहे आणि त्याची दाद तुम्हाला न्यायालयाकडे मागू शकताय. एवढंच की काय मित्रांनो, परंतु धर्म स्वातंत्र्याचा हक्क सुद्धा या संविधान प्रक्रियेने किंवा संविधानाने दिला. तो म्हणजे स्वतःचा धर्म तुम्ही वाढवू शकता, स्वतःच्या पद्धतीनं तुम्ही राहू शकता आणि त्याच्यावर कुणी गदा आणत असेल तर तो सुद्धा तुम्हाला न्यायालयामध्ये जाण्याचा हक्क दिला. एवढंच की काय, पण शिक्षणाचा हक्क दिला. तुम्हाला शिक्षण मिळत नसेल तर त्याची दाद मागता येते किंवा त्यावर जर कोणी गदा आणत असेल तर त्याचा सुद्धा तुम्हाला त्याची न्यायिक प्रक्रिया न्यायिक प्रक्रियेमध्ये शासनाकडं त्याची तुम्ही दाद मागू शकता. आणि एवढंच की करून की काय, पण या सर्व हक्कांवर तुमच्या म्हणजे फंडामेंटल राईट्सवर जर गदा येत असेल तर घटनात्मक उपाययोजनेचा हक्क सुद्धा या भारतीय संविधानाने दिलं. आणि मग मित्रांनो, असं जर हे भारतीय संविधान जे आहे म्हणजे हे नियमावली जे ज्या भारत देशामध्ये असलेल्या विविध स्वायत्त संस्था आहेत या प्रत्येकाने कशा पद्धतीनं कार्य करायचं आणि या भारत देशाची प्रगती करायची, भारत देशामध्ये असलेल्या प्रत्येक नागरिकाला जगण्याचा, राहण्याचा, विचार करण्याचा सर्व हक्क जर हे संविधान बहाल करत असेल आणि मग या संविधानाप्रती या भारतीय लोकांना जर अतिशय प्रेम निर्माण झालेलं असेल, अतिशय प्रेम असेल, तर मग अशा संविधान निर्मात्या प्रती सुद्धा तेवढ्याच पद्धतीचं प्रेम आहे. आणि मग जर हे प्रेम संविधान निर्मात्याप्रती असेल, कारण संविधान निर्मात्याने रात्रंदिवस कष्ट करून या मंडळींनी न मागता भारत देशामध्ये दीनदुबळ्या गरीब लोकांना स्वतंत्र समता आणि बंधुता दिली आणि त्यांना माणसाप्रमाणे जगण्याचा हक्क दिला. आणि हे भारत देशामध्ये देशसुद्धा संविधान प्रक्रियेने चालतो आणि संविधान प्रक्रिया म्हणजेच लोकशाहीची प्रक्रिया आणि लोकशाहीची प्रक्रिया म्हणजेच लोकांचं राज्य. असं जर असेल आणि जर सर्व मंडळी बाबासाहेबांच्या प्रती कृतज्ञ होत असतील तर मग अशी ही मंडळी की ज्यांची आता सत्ता आहे, ही मंडळी असं का वागतायत? तर मित्रांनो, हे वागतायत हे काहीही चुकीचं नाहीये. ज्या संघटनेमधून ही शिकून आलेली आहे, ज्या संघटनेने व्यूहरचना केलेली आहे, जी संघटना स्वातंत्र्य मानायलाच तयार नाही, ज्या संघटनेला भारताचा ध्वज मान्य नाही, ज्या संघटनेला भारताचं संविधान मान्य नाहीये, ज्या संघटनेला माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागलं पाहिजे हे मान्यच नाहीये, अशा संघटनेमध्ये जर ही मंडळी शिकली असतील, लहानाची मोठी झाली असतील, तीच विचारसरणी जर यांच्यावर असेल तर मग ही मंडळी जे बोलतायत, कालपर्यंत बोलत नव्हती, आज त्यांचं सरकार आहे म्हणून ही मंडळी जर बोलत असतील तर आपण असं म्हणतो पोटातलं ओठावर आलंय, बाकी काहीच नाहीये. आणि मग मित्रांनो, जर असं होत असेल तर या भारत देशामधला प्रत्येक नागरिक हा चिडून उठणार आहे, प्रत्येक नागरिक त्याबद्दल खेद व्यक्त करणार आहे. आणि मग असं खेद व्यक्त करणं त्याचं कर्तव्य आहे, कारण भारत देशामध्ये जन्मलेल्या प्रत्येक भारतीयाला याच संविधानाने मताचा अधिकार दिलाय. म्हणजे काय की आपलं स्वतःचं मत जे आहे त्या मताला युनिक किंमत आहे. श्रीमंताच्या मताला तेवढीच किंमत आहे तर गरिबाच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत आहे. आणि त्याच मतदान प्रक्रियेमधून या भारत देशाचा लोकशाहीचा कारभार चालतो. त्यामध्ये विधानसभा असेल, विधान परिषद असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, या सर्वांचा कारभार, मग पंतप्रधान असेल, राष्ट्रपती असेल, खासदार असेल, आमदार असेल, ही सर्व प्रक्रिया जी आहे या संविधानाच्या निर्मितीमुळे निर्माण झाली. आणि मग भारत देशामध्ये ज्याला बोलण्याचा अधिकार नव्हता तो आज बोलू शकतो, ज्याला चालण्याचा अधिकार नव्हता तो चालू शकतो, ज्याला लिहिण्या वाचण्याचा अधिकार नव्हता त्यांना लिहायला वाचायला जर संविधान देत असेल तर त्या संविधान निर्मात्याला, त्या संविधानाला या भारत देशातला प्रत्येक नागरिक मानणारच आहे. परंतु काही लोकांना ते खटकतंय आणि मग त्यातली ही एक मंडळी आहे. आणि मग अशा मंडळींना जर त्या संविधानाचा अर्थच कळत नसेल, तुम्हाला असं म्हणायचं का की संविधानाचा अर्थ कळत नाही त्यांना? सर्व कळतंय, परंतु त्यांनी जे वाक्य वापरलंय की आंबेडकर आंबेडकर ही फॅशन झाली आहे, मित्रांनो ही फॅशन नाहीये, हे एक पॅशन आहे. कारण ज्या माणसाने आपल्या कुटुंबामध्ये जर आपले आई वडील आपली चांगल्या प्रकारे काळजी घेत असतील, आपल्याला चांगल्या मार्गाला लावत असतील, तर आपण आई वडिलांचं नाव घेतोच. परंतु त्या आई वडिलांनी फक्त आपल्या कुटुंबाच्या प्रती काळजी घेतली, पण ज्या संविधानाने किंवा ज्या संविधान निर्मात्याने या भारत देशातील सर्वसामान्य गरीब कुटुंबाची, ज्या दीनदुबळ्या कुटुंबाची काळजी घेतली, ती माणसं आज जसं देवाचा जप करतात लोक, तसं आंबेडकरांच्या नावाचा जप करतात. आणि मित्रांनो एवढंच की काय, पण प्रत्येक माणूस आज अमित शहानी जे काही वाक्य वापरलंय या वाक्याला खेदाने किंवा त्यांची ती चूकच आहे असंच म्हणतोय. आणि ते असं काय म्हणालेत तर आंबेडकर आंबेडकर म्हणणे आज पॅशन झाली आणि एवढ्या वेळा जर देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला 7 जन्मात स्वर्ग मिळाला असता, 7 जन्म तुम्हाला स्वर्ग मिळाला असता. आता मित्रांनो की 7 जन्म स्वर्ग मिळाला असता, देवाचा जप केला असता, अजूनही या पृथ्वी तलावर कुणी देव बघितला न बघितला माहीत नाहीये, पण देव आणि दानवाच्या कल्पना, जात, पंथ, धर्म हे सर्व या मंडळींच्या डोक्यामधल्या संकल्पना किंवा स्वर्ग आणि नर्क या संकल्पना मांडून येथे असलेल्या बहुजन समाजाला मूर्ख बनवणं, त्या समाजामध्ये स्वर्ग आणि नरक या संकल्पना मांडून त्यांना भीती दाखवणं आणि त्यांच्या मनावर अधिराज्य करणं हे येथील या अशा 2% 3% लोकांचा हा धंदा आहे. आणि मग अशी मंडळी त्या मुशीमधून जर वाढली असतील किंवा त्या मुशीमध्ये तयार झाली असतील तर ते जे त्यांच्या पोटात होतं ते ओठात आलं आणि ते संसदेमध्ये मांडलं. आणि मित्रांनो याच्यामध्ये वावगं असं काहीच वाटत नाहीये. परंतु या भारत देशातला जो सर्वसामान्य नागरिक आहे, म्हणजे आमदार खासदार असतील, यांच्या प्रतिक्रिया सुद्धा बोलक्या आहेत. आणि मित्रांनो त्या प्रतिक्रिया काय आहेत आपण त्या सर्वांच्या प्रतिक्रिया बघूया. मग त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया बघूया,
महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का नाम लेते लेते उन्होंने कहा कि अब ये तो फैशन हुई है, आंबेडकर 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 आंबेडकर, मैंने सुना है ना आपको, ये अब फैशन हुई है। इतने बार अगर आप भगवान का नाम लेते तो शायद 7 जन्म में आपको स्वर्ग में स्थान मिल जाता। आप होते कौन हो? आंबेडकर जी ने जो एक व्यक्ति ऐसी है, किसी पक्ष की सीमा उनको लागू नहीं होती। हर एक के दिल में महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी के लिए एक स्थान है और जिन्होंने संविधान हमें दिया, उनका अपमान जिस तरीके से भाजपा कर रही है वो हमें तो मंजूर नहीं है।
त्याच्यामध्ये संजय राऊतांची
जो खाली हाथ बैठी.
अमित शाह जी देश के गृह मंत्री है, बड़े नेता है। अगर अमित शाह जी से गलती हुई है, हाँ, उनकी जुबान फिसल गई है, तो माफी मांगनी चाहिए। डॉक्टर अंबेडकर जी के बारे में माफी मांगने में कोई अपराध नहीं है। अंबेडकर एक ऐसा एक व्यक्तिमत्व रहा है जिसे भगवान का दर्जा है इस देश में।
प्रतिक्रिया बघूया, जितेंद्रराव आव्हाडांची प्रतिक्रिया बघूया.
आंबेडकर, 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 आंबेडकर. ही फॅशन नाही आहे, हे पॅशन आहे, पॅशन. हे आमच्या तरुणांच्या पुढच्या पिढीसाठी हे फ्युजन आहे. ह्याला कोणी फॅशन म्हणत असेल तर त्याला आंबेडकर समजलेलंच नाही आहे. अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग दिखता. आम्हाला स्वर्ग बघायचाच नाही आहे. स्वर्ग काय असतो, देव काय असतो आम्हाला माहितीच नव्हतं. मानवाचं जीवन काय असतं हे आम्हाला माहित नव्हतं. ते आम्हाला आंबेडकरांनी दाखवलं. आणि त्यामुळे आंबेडकर, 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 आंबेडकर म्हणणं ही फॅशन नाही, तर आमच्या अंतरात्म्याची आवाज आहे. ही जर कोणाला फॅशन म्हणत वाटत असेल तर त्याला परत एकदा आम्हाला मागे न्यायचं आहे. संविधान आलं नसतं तर मनुस्मृती आली असती. स्त्रियांना स्त्रिया म्हणून जगता आलं नसतं. मागासवर्गीय 85-98% लोकांना 2% लोकांच्या हाताखाली जगावं लागलं असतं. ज्या देवळात तुम्ही देवाला बंद करून ठेवला होता, आम्हाला देवळात जाऊ देत नव्हते, त्या देवाचं तुम्ही आम्हाला नाव घ्यायला सांगता. अहो, आमच्या दृष्टीने देवापेक्षा आंबेडकर काही कमी नाही आहेत. आणि त्यामुळे आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर हे फॅशन नाही, आमच्या मनातला आवाज आहे, मनातला आवाज. जेव्हा अन्याय होतो, जेव्हा अत्याचार होतो, जेव्हा अनाचार होतो, तेव्हा फक्त एकच माणूस ऊर्जा देतो, एकच नारा ऊर्जा देतो, तो म्हणजे जय भीम.
त्याच्यामध्ये आपण प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया बघूया, ते तर त्यांचे नातू आहेत.
चांगल्या हेतूने केलेलं वक्तव्य नाही आहे. एका अर्थाने ते डेरोगेटरी आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे देशभर असणारा जो आहे ते आंदोलन सुरुवात आहे. मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडी ते लीड करते.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उद्या छत्रपती शिवाजी स्टेशन म्हणजेच VT station या ठिकाणी अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात केलेलं वक्तव्य याचा निषेध करण्यात येणार आहे. दुपारी 2 वाजता सर्व लोकशाहीवादी आणि फुले शाहू आंबेडकरवादी यांनी 2 वाजता जमून आपला निषेध नोंदवावा.
राहुल गांधी
है
कि ये कॉन्स्टिट्यूशन पर आक्रमण कर रहे हैं और जो अंबेडकर जी की मेमोरी है उसका अपमान कर रहे हैं।
जय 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 भीम।
अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। जय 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 भीम, जय भीम, जय भीम।
गांधी असतील, प्रियांका गांधी
है, इनसे हमने पूछा, ये जो हमें रोक रहे थे, हिम्मत है तुम्हारे में, अगर अंबेडकर जी को चाहते हो जय भीम बोलो। जय भीम का नारा क्यों नहीं निकल सकता इनके मुंह से? ये कह रहे सर पैसेज
असतील, या सर्व मंडळीच्या आपण जर प्रतिक्रिया बघितल्या की अमित शहानी जे बोलले ते कशा पद्धतीनं चुकीचं आहे. आणि आज मला तरी असं वाटतं की या मंडळींना सर्व काही माहिती आहे, परंतु काहीतरी एखादी गोष्ट निर्माण करायची असेल किंवा यांच्या डोक्यामध्ये चाललेल्या संकल्पना आहेत किंवा ज्या चुकीचे मांडणी आहे, जी चुकीची पद्धत यांच्या डोक्यामध्ये आहे, यांना भारत देश कधी शांतच ठेवायचा नाहीये. कारण जर संविधान प्रक्रियेने भारत देश चालत असेल तर ते संविधान लिहिणाऱ्या माणसाप्रती म्हणजेच बाबासाहेबांच्या प्रती प्रत्येक माणसा कृतज्ञ होतो. परंतु ही जी काही विचारधारेची मंडळी आहेत यांना हे संविधान मान्य नाहीये, हे लोकशाही राज्य मान्य नाहीये, यांना पुन्हा मनुस्मृतीचं राज्य पाहिजे म्हणून ही मंडळी असं करतायत का? आणि यांच्या हातामध्ये जो देश गेलाय तो देश अशा पद्धतीनं देशामध्ये फोडा आणि जोडा असं राजकारण करून किंवा जाती धर्माचं राजकारण करून, जातीपातीचं राजकारण करून ही एक भारत देशामध्ये असंतोष निर्माण करण्याचं काम करतायत का? आणि पुन्हा सत्ताधारी आणि विरोधक म्हणून माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला असं सांगायला सुद्धा हे महाशय मागे पुढे बघत नाहीत. आणि मित्रांनो, हे जर बघितलं तर मला असं वाटतं की या भारत देशाने जी काही लोकशाही स्वीकारली आणि त्या लोकशाहीचे नीतिमूल्य जर आपण व्यवस्थित पाळले तर भारत देश सुख समृद्धीने नांदल्याशिवाय राहणार नाही. परंतु काही लोकांच्यामुळं अशी ही वक्तव्य करून, काहीतरी विपर्यास करून किंवा काहीतरी पुढं आणून ही मंडळी त्याला गालबोट लावण्याचा तर प्रयत्न करत नाहीत ना? आणि जो स्वर्ग आणि नर्क हे कुणी बघितलाच नाही. काही लोकांच्या प्रतिक्रिया जर बघितल्या मित्रांनो या वक्तव्यानंतर, तर लोकांचं असं सरळ म्हणणं आहे की तू काय जेव्हा लोक देवाचं नाव घ्यायचं ते घ्या, आणि तुम्हाला काय 7 जन्म नाही, 10 जन्म तुम्हाला स्वर्ग मिळो, पण हा भारत देश जर गुणागोविंदाने नांदत असेल, सर्व मंडळी या भारत देशामध्ये गुणागोविंदाने नांदत असतील तर आमच्यासाठी हा स्वर्ग आहे. पण कालपर्यंत याच्या मागे जे काही मनुस्मृतीचं राज्य चाललं होतं ते मात्र नरक होतं आणि आत्ता आम्ही स्वर्गात आहोत. आणि तुम्हाला हा जर भारत देश स्वर्गाप्रमाणे दिसत नसेल तर तुम्ही मात्र या स्वर्गातून तुमच्या कालकल्पित स्वर्गामध्ये तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला कुठल्या देवाचं नाव घ्यायचे ते घ्या, कारण हजारो वर्ष या भारत देशामधले जे काही नागरिक आहेत या नागरिकांना नरकातून स्वर्गात आणणं किंवा या भारत देशामध्ये असलेले जातीयता, धर्मांधता जो देवही मिटवू शकला नाही, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या मार्फत सर्व अस्पृश्यता, धर्मांधता नष्ट केली. म्हणून बाबासाहेब हे देवापेक्षा कमी नाहीत. पण देवाला तर आम्ही बघितलंच नाही, पण बाबासाहेबांना मात्र प्रत्यक्षात बघितलंय. आणि मग तुमच्या संकल्पनेतल्या देवापेक्षा जिता जागता आणि संविधान निर्माता निर्माण करणारा माणूस म्हणजेच विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्यासाठी देवच आहेत. मित्रांनो, हे जर सत्य असेल, तुम्हाला जर माझं म्हणणं पटत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.